नमस्कार, मी अश्विनी, अश्वु recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये बनवणार आहोत तर alucya dathachi bhaji, म्हणजे आळूला जी देठ असते त्याची भाजी बनवणार आहोत. आणि ती भाजी कशी बनवतात ते दाखवत आहेत. चला तर मग काय काय साहित्य लागतं ते बघूया. तर आज मी तुम्हाला आळूच्या पानाचे जे देठ असते त्याची भाजी कशी बनवायची ते दाखवत आहे. तर या पद्धतीत देठ असतात आळूच्या पानाचे, बघू शकता काळे, त्याला आपल्याला असे सोलून घ्यायचे असतात या पद्धतीत, असे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आणि जे पुन्हा पुन्हा दिसतात ते आपल्याला काढून घ्यायचे असते. तशा मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपल्याला मिरची, इथे मिरच्या घेतलेल्या आहे, थोडेसे पाच सहा अशा लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहे, चिंच, गूळ आणि जिरं एवढं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. छान अशी पाणी न घालता आपल्याला आबडधोबड पेस्ट करायची आहे. आणि इकडे बघा बघत असाल पॅन ठेवून घेतलेलं आहे. पॅनमध्ये छान असं तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालंय, जिरं घालून घेते. जिरं छान फुललं की आपण कांदा घालून घेऊया. मी दोन तीन कांदे असे छान असे बारीक करून चवीनुसार मीठ घालून घेत आहे. तीन चार मिनिटानंतर आपल्या कांद्याचा कलर छान चेंज झालेला आहे. आता आपण साईडला करून घेऊया कांदा या पद्धतीने. त्यात घालूया आपण जी मिरची बारीक करून ठेवली होती, मिरची, लसूण, जिरं, चिंच, गूळ, ती मिरची आपण घालून घेतलेली आहे. छान परतून परतून घेऊया. मिरची घातल्यानंतर घालूया हळद. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. दोन तीन मिनिटांनंतर आपली मिरची छान परतली आहे. आता आपण जे आळूचे देठ स्वच्छ धुवून ठेवले होते, आळूच्या पानाचे देठ, ते घालून घेणार आहोत. सर्व देठ आपण घालून घेतलेले आहे. एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेते. छान मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण झाकण ठेवून पाच मिनिटं छान अशी वाफ काढून घेऊया. पाणी लगेच घालायचं नाही आपल्याला, वाफ काढून घ्यायची पाच मिनिटं. पाच मिनिट झालेली आपली भाजी परतत आहे. आपण चेक करूया. बघत असताना मस्त अशी परतलेली आहे, कमी झालेली आहे भाजी, म्हणजे जे देठ आहे ते परतून कमी झालेले आहे. आता अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहोत आपण पूर्ण शिजायला.
अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण सर्व पाणी आटून देणार आहोत, म्हणजे पूर्ण आपली भाजी सुद्धा शिजणार आहे छान त्या पाण्यामध्ये. झाकण ठेवून घेऊया. पाणी घालून आपल्याला वीस मिनिट झालेले आहे. आपली भाजी शिजले शिजले असेल, बघू शकता पाणी सुद्धा पूर्ण आटले, थोडंसं पाणी आहे. आता या स्टेपमध्ये घालणार आहोत आपण शेंगदाण्याचं कूट दोन चमचे आणि मस्त अशी मिक्स करून आपल्याला पाच मिनिट झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्णपणे सुकी होणार भाजी आपली. पाच मिनिट झालेले आहे, आता आपण बघूया. बघत असाल भाजी मस्त झालेली आहे, अगदी अशी मस्त सुकी झालेली भाजी खूप छान अशी दिसत आहे. भाकरी संग चपाती संग खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. बघत असाल खूप छान अशी आपल्या alucya dathachi bhaji झालेली आहे. त्या आळूचे पानं असते त्याच्या देठाची भाजी आपली झालेली आहे, खूप छान अशी दिसत आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.